नमस्कार मंडळी, मी प्राची. आज मिस्टर घरी होते म्हणून काहीतरी स्पेशल बनवायचं होतं, पण त्या अगोदर जरा वेळ रिद्यांशीसोबत खेळली, कारण मला तिच्यासोबत टाईम स्पेंड करणं खूप आवडते. नंतर ना त्या दोघा बापलेकांना विचारलं, काय बनवू?
आज बनव काय गणू गणुले बनव गणुले. हा, तू खाणार नाही गणुले? हा.
मग काय, रिद्धूचा पण ऑर्डर होता ना की तिला पण घनोलेच खायचे होते. मग घेतले की घनोले बनवायला आणि गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये मिरची पावडर, हळदी पावडर, थोडंसं जिरं आणि थोडासा कांदा जिरा मसाला घालून छान असं मिक्स करून घेतलं. आणि नंतरनी पाण्याने त्याचा डो तयार करून घेतला. जसं आपण चपातीसाठी डो तयार करतो तसा डो तयार करायचा होता. आणि नंतर ना छान असा सॉफ्ट असा डो तयार करून घेतला आणि त्याला जरा तेल घातलं आणि थोडंसं असं सॉफ्ट व्हायला, फर्मेंट व्हायला बाजूला ठेवलं. आणि रश्श्याची पण तयारी करून घेतली. कांदा, मिरची, टोमॅटो छान चिरून घेतले. कांदा कापताना तो सारखा असा प्लेटच्या खालीच पडायला लागला होता, काय माहिती त्याला काय प्रॉब्लेम होती. तर सगळं चिरून घेतलं आणि घेतली ना रश्श्याची पण तयारी करी केली. पातेल्यामध्ये जिरा, कांदा, मिरची घातली आणि त्याला छान असं शिजायला ठेवलं. आणि नंतर त्यामध्ये सगळे मसाले घातले, कांदा मसाला आणि मिरची पावडर, हळदी पावडर आणि टोमॅटो घालून शिजायला ठेवलं. आणि जे आपण डो बनवला होता तो पण असा सॉफ्ट झालेला होता. आणि नंतर त्याला छान छान असं हलवून घेतलं आणि थोडंसं त्यामध्ये गव्हाचं पीठ घातलं, कारण ते आपल्याला चकल्या बनवायच्या होत्या हो त्याच्या. आणि आपल्या जे रस्स्यासाठी बेटर बनवलं ते पण शिजलेलं, त्यामध्ये पण तीन ग्लास मी पाणी घातलेलं. तुम्ही तुमच्या फॅमिलीनुसार घालू शकता. आमच्या घरी छोटी फॅमिली आहे, न्यूक्लिअर फॅमिली आहे, म्हणून मी थोडंच पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या याने रस्सा करू शकता. नंतर घेतल्या ना चकल्या पण बनवायला आणि छान अशा चकल्या तयार करून घेतल्या. बघू शकता किती छान अशा चकल्या तयार झालेल्या आहे. आणि आम्ही थोडेच लोक आहोत म्हणून मी थोड्याच बनवल्या, तुम्ही तुमच्या कन्सल्टन्सीनुसार बनवू शकता. आणि नंतर ना रस्सा पण शिजलेला होता आपला, त्या चकल्या त्या रस्स्यामध्ये टाकायच्या आणि छान असं शिजवून घ्यायचं, छान असं फिरवून घ्यायचं. कसलं असं फिरवून घेतलं की ना छान असं खद्दा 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 त्या शिजायला लागतात. इकडे या दोघा बाप लेकांचं काहीतरी वेगळंच चालू होतं. बाप स्वतःला बाहुबली समजत होता का. आणि नंतर आणि सगळा पसारा काढायला सुरुवात केली, पण काय करणार. आणि घेतलंय ना शिजवून आणि खाऊन. बघताय काय, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye, tata.